बाई ग माझा भरलेला संसार, हो बाई ग माझा भरलेला संसार, हो बाई ग माझा भरलेला संसार. अहो पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार. बाई ग माझा भरलेला संसार, हो बाई ग माझा भरलेला संसार. हो
जरीच्या माझ्या शंभर साड्या, अहो जरीच्या माझ्या शंभर साड्या, भांड्या कुंड्यानं
शंभर साड्या, अहो जरीच्या माझ्या शंभर साड्या, भरल्या माड्या, भांड्या कोंड्यानं भरल्या माड्या.
भांड्या कुंड्यानं भरल्या माड्या. हे बघा बाई, आता मी नुकतंच ताईकडे साड्या घेतल्या पैठणी, हा हिला दोन तीन घेतल्या, मुलीला दोन तीन घेतल्या, तरी काय तुमच्याकडे घेतल्या, तरी काय म्हणते सासूबाई मला तुमचीच साडी आवडली.
पंढरीला जाताना सुद्धा
कारण हिला कसं एका लग्नात जायचं होतं, तिला चार साड्या घेतल्या, पण तरी काय म्हणते सासूबाई तुमचीच साडी मला आवडली. पुन्हा काय देण्याचं तिचं नाव घेत नाही
सासू किती पक्की आहे पण.
परत येण्याचा नाही भरोसा,
अगं मग भांडे म्हणत आहे बघ, आपले लोणचे वगैरे
सासू किती पक्की आहे पण शंभर साड्या मोजून गेली.
हा भांडे कशी नाही बरं का, लोणच्याच्या आहेत, मैत्रीण आहे ही, हा मैत्रिणीकडे खूप आपले लोणच्याचे, आताच काल पोरा लोणचे घातले, ते घेऊन ये बरं का भांडे. हा हा विसरशील. हा
पंढरपूरला चाललात ना सासूबाई? कायमचे चाललात काय?
चालले चालले. आता कायम तर कशा जाते, तुझा माझा पप्पू आहे, तुझा सासरा, माझा नवरा आहे, पंढरीला कसं काय म्हणायचं मी सोडून? पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा
संसार. हो
दागिने आहेत बरं का, दागिने
अहो दाग दागिने आहेत बरं का,
सुनबाईकडून येण्याचा नाही,
नाही भरोसा, सुनबाईकडून येण्याचा नाही भरोसा.
सुनबाईकडून येण्याचा नाही भरोसा. हे बघा आता दसऱ्याला हे केलं मी पाटल्या, महालक्ष्मीला हे हार केला, हिला केलंय माझ्या नव नवऱ्या म्हणजे हिच्या सासऱ्यानं. हा तरी माझा पप्पूचा दर महिन्याला काही ना काही घेतच असतो.
माणूस पप्पू लाडका तुमचा.
पप्पू माझा दर महिन्यात तिला काहीतरी घेतो, पण ती काही म्हणते सासूबाई तुमचंच मला आवडते. आता काय करावं असं म्हणल्यावर बर
हे बघा, यांनी पंढरपूरला चालल्या, त्यांनी मला म्हणायचं सुनबाई तयारी कर, काय राहिलं काय नाही बघ, दागिने साड्या भांडे हे काय लावले यांनी?
काय ग बाई, पै पै करून संसार केला ग बेटा, असं हे केलं नाही, अशी पट्टी उधार पट्टी केली नाही मी कधी, त्याच्यामुळे म्हणत आहे की सांभाळून राहा थोडं. हा पंढरीला जाते सुनबाई
सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार. बाई ग माझा भरलेला संसार, हो बाई ग माझा भरलेला संसार, हो.
फकीर गोसाई येतील घरा, त्यांना देऊ नको तू थारा.
फकीर गोसावी येतील घरा, त्यांना तू देऊ नको थारा.
बाळा, थोडं थोडं करायचं. कोणी आजकाल जमाना चांगला नाही बरं का, त्याच्यामुळे थोडं पाहून राहायचं. नाही तर हिचं कसं भसाडभर स्वयंपाक करते एवढा मोठा. असंच माहेर इथंच आहे माहेर. मग ये भाऊ, ये आई, ये अजून कोणत्या मैत्रिणी, त्याच्यामुळे पाहून कर बेटा. काय जास्त उधारी करायची नाही. हा
काय किटकिट आहे बाप्पा, जायचं सोडून हे काय लावले की यांनी.
नाही ग बाळा, तसं नाही करायचं. त्या नीटनेटकीनं संसार करायचा. उद्या माझे कायाचे पांढरे केस झाले नाही बाळा.
हा. सासूबाई गाडी दारात येऊन थांबले, पप्पू बसलाय गाडीवर, चला लवकर.
वा पप्पू, पप्पूकडे लक्ष ठेव बरं बाळा. पप्पूला मी खूप पंढरीला जाते
दार पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, बाई ग माझा भरलेला संसार, हो बाई ग माझा भरलेला संसार, हो.
बाई ग माझा, हो का म्हणे
ऐशा बाया
म्हणे आयशा बाया जन्मा येऊन गेल्या वाया, जन्मा येऊन गेल्या वाया, मोक्षाची शिडी कधी चढणार, मोक्षाची शिडी कधी चढणार, बाई ग माझा.
ए ए माझी सासूला वायाची म्हणतेस तू?
संसार, हो बाई ग माझा भरलेला संसार,
हे त्यांच्याकडे हे करायचं. आता शेवटी कसं आपल्या हे सगळं आपल्या सोबतच येणार आहे सगळं. शेवटी हे काहीच नाही, शेवटी हे सगळं काही तिथंच आहे सगळं. मला काय करायचं साड्या, मला काय करायचे दागिने, शेवटी तिथंच आहे सगळं. तशी माझी सून गुणाची आहे बरं का, माझ्या भावाची मुलगी आहे, त्याच्यामुळे काही नाही, सगळं तिथंच आहे.
हे सगळं खरं झालं, पण लवकर चला, मी तुमची बॅग घेते, चला लवकर.
बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा.
माझा भरलेला संसार, पंढरीला जाते सुनबाई गमर.